कारण आपल्या पक्षामध्ये आल्यावर आपण सर्वांना विनंतीपूर्वक, सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये घेतो. त्यांना अमोल शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठलं गाजर पण देत नाही आणि कुठलं चॉकलेट पण देत नाही, तर आपण फक्त आपल्या कार्यकर्त्याला प्रेम देतो. तर आज तर आम्हाला सुरेखाताईंसाठी अजून एक मोठी बहीण मिळालेली आहे. मी सुरेखाताईंचं आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करीत त्यांचा आभार मानेन. तर वैशालीताई, तुम्हाला एक आज कोणीतरी सांगितलं, एक इंजिन आपल्याला अजून एक जोडलंय. हे डबल इंजिनने आता तुम्ही खोपोली शहरामध्ये काम करणार आहात. आमची महिलांची संघटना तुम्ही मजबूत करणार आहात. कारण आपण सुरेखाताईंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अनेक वेळा आमचा एका व्यासपीठावर येण्याचा योग आला, पण सुरेखाताई इतक्या कट्टर का माझ्याकडे बघायचं सुद्धा नव्हतं. कारण आमच्या प्रशांत गोपाळांच्या कार्यक्रम आम्ही एकत्र होतो. दोन खुर्च्या सोडून सुरेखाताई, सुरेखाताईला मी दोन वेळा नमस्कार केला, पण सुरेखाताई बाहेर बघितलंच नाही. पण योग चांगला होता. त्यांनी सांगितलं ऑफिस चांगला होतं, ऑफिसला बघायला काहीतरी ऑफिस बघायला यायचं आहे. पण आपल्या ऑफिसची सुरेखाताईने खेचून आणल्या आणि आपल्या ऑफिसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख मान्यवर म्हणून ते आज आपल्या कार्यकर्ते पक्षामध्ये आपण आहे. आणि सर्व काम करत असताना सुरेखाताई, मला तुमचा अभिमान आहे. आणि ज्या पक्षात आपण काम करतो, त्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो, आपण त्या पक्षामध्ये निष्ठावंत राहिलं पाहिजे, निष्ठेने काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सुरेखाताईंनी तालुक्यामध्ये काम केलं. सुरेखाताई मला परवा येऊन भेटल्या, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या अमोलजी पाटलांचं असेल, बाबूजी पोट्यांचं असेल, प्रसन्न गोपाळांचं असेल, ते सर्वांनी येऊन आम्ही एकत्र आमच्या घरी बसलो. सुरेखाताईंच्या सगळे विचार मी ऐकले, त्यांची पक्ष संघटना त्यांनी आजपर्यंत कशी चालवली होती, यापुढे मी कसं काम करेन हे सुरेखाताईंनी मला चांगल्या थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने समजून दिलं. मी सुरेखाताईंचं स्वागत केलं. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही लवकर या, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तयार आहे. कारण आपल्या पक्षामध्ये आल्यावर आपण सर्वांना विनंतीपूर्वक, सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये घेतो. त्यांना अमोल शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठलं गाजर पण देत नाही आणि कुठलं चॉकलेट पण देत नाही, तर आपण फक्त आपल्या कार्यकर्त्याला प्रेम देतो. आपल्याला जेवढं कार्यकर्त्यांना प्रेम देता येईल, आपल्या कार्यकर्त्यांना जितकं सक्षम करता येईल ते काम आपण करतो. पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करू. कारण आपण अनेक पक्षप्रवेशाची मालिका आपण 2 जुलैपासून त्यांनी सांगितलं का आपण आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्वांनी पाठिंबा देण्याचं ठरवलं. सर्व दोन्ही तालुक्यातली प्रमुख मंडळी आज व्यासपीठावर आहेत. आम्ही सर्वांनी विचार केला का आपल्या आदरणीय तटकरे साहेबांनी आजपर्यंत तारलंय, तर जो आपल्या कर्जत खालापूरचा जो विकास झालाय तो आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास झालाय. आपल्या इथे आपलं पोट जरी दुखायला लागलं तर आपला डॉक्टर तटकरे साहेब. तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत आलो. तर आपल्याला तटकरे साहेबांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. आम्ही सर्वांनी, अमोलदादा सर्वांनी निर्णय घेतला आणि आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय अजितदादांच्या समवेत जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्या दिवसापासून आजपर्यंत प्रशांत आज एकही रविवार गेला नाही का त्या रविवारी आम्ही पक्षप्रवेश घेतला नाही. तर आज तर आम्हाला सुरेखाताईंसाठी अजून एक मोठी बहीण मिळालेली आहे. मी सुरेखाताईंचं आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करीत त्यांचा आभार मानेन. तर असं काम करत असताना आमची रंजनाताई खलापूर कर्जत तालुक्यामध्ये चांगलं काम करते, वैशालीताई खोपडीमध्ये काम करते, प्राची आमची खालापूर ग्रामीणमध्ये काम करते. या सर्व महिलांच्या संघटना काम करत असताना आपल्याला आज आपल्या अजून एक भगिनीला त्यामध्ये सामावून घ्यायचं आहे.